राज्यसभा निवडणुकांसाठी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आहे. यात काँग्रेस नेते माजी सामाजिक न्याय मंत्री चंद्रकांत हांडोरे यांना ही उमेदवारी जाहीर झाली आहे. हांडोरे हे Mumbai येथील काँग्रेसचे मोठे नाव आहे. आंबेडकरी चळवळीतही त्यांचे प्रस्थ आहे. मात्र विधान परिषदेत त्यांना दगफटका झाला आणि ते पराभूत झाले होते. मात्र आता त्यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केल्याने त्यांनी पक्ष श्रेष्ठींचे आभार मानले आहे. अशोक चव्हाण त्यांच्यासोबत कोणीही जाणार नाही. पक्षश्रेष्ठी यांनी दगाफटका होणार नाही याची काळजी घेतील आणि नक्की राज्यसभा निवडणूक जिंकू अशी शाश्वती यावेळी हांडोरे यांनी व्यक्त केली आहे.
अ, माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याने कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी दिली राज्यसभेची. मी मनापासून आनंदी आहे. मागच्या वेळेससुद्धा काँग्रेस पक्षानं विधान परिषदेची उमेदवारी मला जाहीर केली होती. दुर्दैवानं त्यामध्ये माझा पराभव झाला. परंतु यावेळी निश्चितपणे आमच्या सर्व नेत्यांनी, माननीय राहुलजी गांधी, माननीय सोनियाजी गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खरगे साहेब, वेणुगोपाल वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे नेते नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, सी एल पी लीडर आमचे बाळासाहेब थोरात, या सर्वांनी मिळून माझ्या उमेदवारीला पाठिंबा दिला आहे. निश्चितपणे राज्यसभेवर जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. महाविकास आघाडीचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब आमच्या पाठीशी आहेत. शिवसेना नेते माननीय उद्धव ठाकरे साहेब आहेत. महाविकास आघाडीतील इतर अनेक जे पक्ष आहेत त्यांचे नेते आणि आमदार महोदय सगळे पाठीशी आहेत. त्यामुळं निश्चितपणे महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा आवाज, दलित, मागासवर्गीय, आदिवासी, कष्टकरी, श्रमिक, बहुजन समाजातला गरीब वर्ग, शेतकरी यासाठी मी निश्चितपणे राज्यसभेमध्ये आवाज उठवीन. आणि मला खात्री आहे की हा पुरोगामी महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहूराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आहे. आणि शाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या या विचारांचा वारसा घेऊन जाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि निश्चितपणे महाराष्ट्रातले आमचे सगळे आमदार महोदय, महाविकास आघाडीतील, महाविकास आघाडीच्या बाहेरचे आमचे सगळे नेते, आमदार महोदय माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि निश्चितपणे त्यांचं पाठबळ मला मिळेल. नहीं, देखो, विधान परिषद की बात अभी मत करिए, रात गई बात गई. डेमोक्रेसी में ये हार जीत होती रहती है. अभी छोड़ दीजिए, विधान परिषद में क्या हो गया. विधान परिषद में हार हुई, इसके वजह है कि राज्यसभा में <laughs> उम्मीदवारी मिल गई है और निश्चित रूप पे ये बार इस बार हमारे सारे आमदार महोदय मेरे साथ रहेंगे, मुझे मदद करेंगे, ऐसा मुझे विश्वास है.
अशोक चव्हाण बीजेपी के साथ चले गए, उससे कुछ फर्क पड़ सकता है?
देखिए, अशोक चव्हाण जी कांग्रेस पार्टी के बड़े नेता थे, दो बार मुख्यमंत्री रहे, आ, बहुत सालों से मंत्री रहे, कांग्रेस पार्टी के संगठन के सी डब्ल्यू सी मेंबर रहे, महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष रह चुके, संगठन का भी उनका प्रदीर्घ अनुभव है. आ, लेकिन अभी छोड़ गए, छोड़ के चले गए, तो उसके बारे में भी क्या कमेंट्स करना है.
साहेब, तुम्ही मंत्री होते तेव्हा भरपूर फंड आणि अ, काही प्रोजेक्ट होतं मागासवर्गासाठी, ते प्रोजेक्ट रखलेले आहेत का? ह्या प्रोजेक्टला परत वेग भेटणार भेटणार का? तुम्ही प्रलंबित आहे.
हा, निश्चितपणे निश्चितपणे या महाराष्ट्रातल्या गरीब वर्गासाठी, सर्व सेव सेवक, सर्वसमावेशक समाजासाठी निश्चितपणे मी राज्यसभेमध्ये आवाज उठवत जाईन आणि तो आवाज उठवणार मी. नाही, कसं आहे की मी त्या काळामध्ये मंत्री होतो आणि Mumbai उपनगराचा पालकमंत्री होतो आणि माझं कॉन्सेप्ट होतं की Mumbai हे इंटरनॅशनल कमर्शियल कॅपिटल आहे आणि या कमर्शियल कॅपिटलला सगळ्या प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर असले पाहिजेत. मग ते रेल्वेचं जाळं असेल, रस्त्याचं जाळं असेल, ॲडेक्वेट वॉटर सप्लाय असेल, सीवर लाईन असेल, झोपडपट्टीचा परिसर असेल किंवा मग म्हाडासारख्या लेआउटचा मुद्दा असेल, या सगळ्यांचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. ही भूमिका पालकमंत्री म्हणून मी त्यावेळेस घेतलेली होती. त्याच्या अगोदर मी Mumbai चा महापौर होतो, Mumbai चा मेयर होतो. त्याही वेळेस माझी भूमिका होती की Mumbai शहराचा विकास झाला पाहिजे, Mumbai शहराच्या सगळ्या पायाभूत सुविधा मिळायला पाहिजेत, ही भूमिका होती. आणि उद्या राज्यसभेमध्ये गेल्यानंतर Mumbai च्या विकासाला सुद्धा प्राधान्य देण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाईल.
एक शेवटचा प्रश्न. आंबे.
नाही बघा, मी सामाजिक न्यायमंत्री होतो. मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन अत्यंत डौलानं उभं राहिलेलं मी म्हणजे पाहतोय. माझ्याच काळामध्ये माझंच कॉन्सेप्ट होतं ते. त्याच्यानंतर मी हॉस्टेल्स बांधली, रेसिडेन्शियल स्कूल्स बांधली, डिव्हिजन स्तरावर मी एक एक हजार विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल्स बांधली आणि त्यामुळं अनेक प्रोजेक्ट पूर्ण झाले. काही प्रोजेक्ट अपूर्ण आहेत, निश्चितपणे पूर्ण करण्याचा त्या निमित्तानं प्रयत्न होईल.
Okay, thank you.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।